अच्छा ते अ- अक्षय कुमार आणि तिचं अक्षय, अच्छा दीपिकावालं. अच्छा कर ना. मला ते आठवत नाही का, मी गाण्यांबाबतीत खूपच.
हृदय,
हम्म.
हृ- हृदय, हृदयी प्रीत,
नाही ग, अजून.
श्वास.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा फाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे राणी मी होणार या मालिकेतील मीरा आणि मल्हार. सो तुम्ही दोघे कसे आहात?
मस्त, एकदम मस्त. दिसतोय ना मी छान?
मीरा कशी आहे? हो. या चिट्समध्ये काही होळीचीच गाणी आहेत, सो तुम्हाला गेस करायची डम शराड टाईप. सो पहिलं आपण मीरापासून सुरू करूयात.
ओळखायचं हं? मला माहिती आहे, याची स्टेप माहिती होती, पण मला आठवत नाही आता. मी ट्राय करते.
कसं अवघडच आहे का?
आ, हा हा, बघ.
आला होळीचा सण लय भारी. marathi आहे, हिंदी आहे? होली खेले र- अच्छा ते अ- अक्षय कुमार आणि तिचं अक्षय, अच्छा दीपिकावालं. अच्छा कर ना. मला ते आठवत नाही का, मी गाण्यांबाबतीत खूपच. र- बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तो पड़ोसन की भाभी हो गई.
हम्म. सी? ना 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 ना.
ही ही ही.
फोन पकडू का?
विजय आणि माझा.
हे काय, हे काही अं, याचं नाहीये पण.
पण त्यात सिक्वेन्स असेल होळीचा.
holi तर नाहीये. असं असं पण चालतं का? हे कसं कळणार?
असं सांगा मला.
तो टास्क आहे, बघूया.
खूपच हे वेगळंच आहे. ठीक आहे मग.
marathi.
हम्म,
हृदय,
हम्म.
हृ- हृदय, हृदयी प्रीत,
नाही ग, अजून.
श्वास, दुखतंय, दुखणं, जीव, सेफ्टी, दोरा, दोरा, धागा, मन धागा धागा.
हम्म, हम्म, हम्म.
सी, मीरा मल्हार,
पण याच्यात काय आहे?
त्यामध्ये होळीचा सीन आहे ना.
ते तो सिक्वेन्स अंकुश चौधरी लावले मस्त,
मग याच्यात गाण्यात आहे मन धागा धागा काय, त्याच्यात काहीच नाही ना. ठीक आहे, but
नेक्स्ट.
पण तरी we did it.
we did it.
So अजून एक.
कोऑर्डिनेशन चांगलं आहे बेसिकली तुमचं.
अरे बापरे, बरं. हम्म.
Marathi
हम्म.
होळीचा आहे, आहे holi त्याच्यात काही?
हम्म.
हा
अम,
हा मग ते ना, मग लावणी आहे.
हम्म.
हा आला holi, ओ हो हा, म- फाट लाग चोळी माझ्या चोळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा फाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
सी. <laughs>
सो नेक्स्ट your turn.
मीच आता परत हं.
हो.
हम्म.
अ, holi खेले अ, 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 रंग बरसे भीगे तू.
वा, फार पटकन ओळखताय तुम्ही. सो
अजून आहे.
अजून करूया करूया. सगळे संपून टाकूया होळीची गाणी. आता ते असेल ना, जुनं आहे का नवीन आहे? रितेशच आहे. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
तुला कसं कळलं हेच गाणं?
आता होळीची गाणी किती सांग मला तू.
<laughs>
<laughs>
बरं, आता लास्ट आहे, यावरून कळेल कोण जिंकणार आहे.
आता तुम्हाला टास्क आहे नेक्स्ट टाइम, मीच करायचंय परत.
कोण जिंकणार आहे बरं? मला हॅम- काय मिळणार आहे हॅम्पर? मग तू जिंकलास विचार. <laughs>
मला हे गाणं नाही माहिती पण ठीक आहे.
म्हणजे
हम्म
रंग marathi हिंदी marathi जेवण भांग म- जेवण पुरणपोळी हा पोळी पुरण पुरणपोळी गोड गोड हा बरं पुरणपोळी ओके.
हम्म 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 हम्म.
गाणं आहे असं मी जि-
मलाही नाही माहिती.
आहे, जुनं गाणं आहे,
मी जिंकले.
काय रे, ह्याच्यात काय जिंकायचं आहे?
कुठलं होतं?
होळी रे होळी पुरणाची पोळी.
लहान मुलांचं गाणं आहे.
अरे कसं सांगणार?
अगदीच thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
पण जाता जाता इट्स मजाच्या प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा देऊन जा.
It's मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या मीरा आणि मल्हारकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Happy Holi guys.
Thank you आणि happy Holi.
Thank you.
Thank you thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.